तुझ्यापाशी अग फुकून घरदार सार. गळ्यामधी गंठन ग, करू का आता ठणठण ग. वेणीमंदी गजरा ग, त्याच्यावर साऱ्यांच्या नजरा ग. कानामधी बाळी ग, चिकटून बसली चोळी ग. आता कुठली, आता कुठली जागा सांग खाली, घाई मला झाली, मी कुठं ग राहू, तुला कसं ग पाहू, मी कुठं.
तुझ्या दोन अर्थांनी भरलंय सार, वाटतंय मोकळं व्हावं बाई सारं टाकून तुझ्यावर भार. माथ्यावरी शेंडीर, अंगात फाटकी बंडीर, कंठीवर लोंबते माळीर, अंगात 56 खोडीर. आता कुठली, आता कुठली जागा सांग खाली, घाई मला झाली, मी कुठं राहू, तुला कशी हो.